नमस्कार. पंकजने देविकाचं सगळं सत्य ओकलेलं असतं, त्यामुळे देविका चांगलीच तोंडघशी आपटलेली असते. त्याच वेळेला लगेच मीरा बोलते, देविका तुझ्या या सर्व कारस्थानांमुळे काय झालंय माहिती आहे का? अगं एका वडिलांमध्ये आणि एका मुलामध्ये गैरसमज निर्माण झालेत. माझ्यावर डोक्यावरती माझ्या बापाचा हात असणारा तू कायमचा माझ्यापासून दूर केलास. खरं सांगायचं तर तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे देविका, तू असे गैरसमज का केलेस? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, बस झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. या देविकाला आणि या पंकजला काहीतरी शिक्षा व्हायलाच पाहिजे. काय आहे ना, देविकाची कारस्थानं खूपच वाढत चाललेत, पण आता मात्र मी सहन करणार नाही म्हणजे नाही. देविका, आत्ताच्या आत्ता तू तुझ्या बापाला फोन लाव. तुझ्या बापाला सुद्धा कळलं पाहिजे की त्याची लेक या घरात राहून किती कारस्थानं करते. त्यावेळेला देविकाच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, सत्यजित अरे तू शांत हो. त्यावेळेला सत्या बोलतो, अजिबात नाही, मी शांत नाही होणार. तू लावतेस की नाही फोन? ए निरूपा, अगं सांग ना हिंमत असेल तर तिच्या बापाला फोन लावायला. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका तुझ्या वडिलांना फोन लाव, कारण तुला तर माहिती आहे हा पनवती जर का एकदा बोलायला लागला की थांबतच नाही. त्यावेळेला देविका स्वतःशीच बोलते, बापाला फोन लावू? बापरे, आता काय करू मी? आता तर मला समजतच नाही. आता जर का मी बोलले की मी वडिलांना फोन लावू शकत नाही तर काय होईल? त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, देविका फोन लावतीयस ना, पटकन फोन लाव, कारण तुझा फोन कधी लागतोय आणि कधी तुझ्या बापाजवळ बोलतोय असं मला झालंय. हे ऐकून मात्र देविका खूपच गांगरलेली असते. तिला काय करावं तेच कळत नसतं. शेवटी देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, काय चाललंय तुझं? तुला जी काही शिक्षा द्यायची आहे ती मला दे, पण उगाचच मला फोन करायला सांगू नकोस. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, बघितलंस निरूपा, बघितलंस, हिच्या बापाचं नाव काढलं की ही प्रत्येक वेळेला मागे फिरते. निरूपा अगं जरा विचार कर, ही बाई कशी आहे ती. तू जर का विचार केलास तर बरं होईल. त्यावेळेला निरूपा बोलते, पुरे झालं, काय चाललंय तुझं, सारखं आपलं तिला वेठीस धरतोस. मुळात मला तुझं हे वागणंच पटत नाही आहे. तू तुझं हे वागणं बंद करशील का प्लीज? त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, पुरे कर निरूपा, अगं हिच्यावरती विश्वास ठेवू नकोस. धूमकेतू, तुला नाही का वाटत ही प्रत्येक वेळेला आपल्याला फसवते? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बरोबर आहे देविका, जेव्हा जेव्हा तुझ्या वडिलांना फोन करायला सांगतो तेव्हा तेव्हा ते एकतर रेंजमध्ये नसतात किंवा कुठेतरी गेलेले असतात, पण त्यांना त्यांच्या मुलीजवळ बोलायला वेळच नसतो. त्यावेळेला लगेच देविका बोलते, बोलतात ना माझे बाबा, जेव्हा त्यांना वेळ असतो तेव्हा बोलतात, पण आता ते खरंच कामानिमित्त बाहेर गेलेत. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, तुझ्या बापाचा नंबर सांग, सांग लवकर तुझ्या बापाचा नंबर. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका तुझ्या वडिलांचा नंबर सांग.
तेव्हा मात्र देविका घाबरते, तिला काय करावं तेच कळत नाही. ती खूपच घाबरलेली असते, तिला समजतच नसतं की आता कसं आणि काय वागावं ते. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, सत्यजित उगाच विषय ताणू नकोस. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू ही असं नाही ऐकणार, हिचा मोबाईल घे आणि हिच्या मोबाईलमधून हिच्या बापाचा नंबर काढ. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो जाऊ देत, कशाला उगाच आपण नको त्या विषयावर बोलायचं. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, नाही या धूमकेतू, आपण बोलायचं आहे या विषयावर. तुला कळतंय का धूमकेतू तू काय वागतेस ते? धूमकेतू तुझं हे वागणं चुकीचं आहे. खरं तर तू स्वतःहून हिला शिक्षा दिली पाहिजेस. अगं मला नाही वाटत हिचा बाप काय फॉरेनला वगैरे आहे म्हणून. तुला असं का वाटतं? अगं जरा तरी विचार कर तू. मुळात मला तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. खरं सांगायचं तर तुझं हे वागणंच पटत नाहीये मला. प्लीज तू स्वतःचा विचार कर धूमकेतू. तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना, नको विषय ताणायला. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू तुला कळतंय का तू काय वागतेस ते? धूमकेतू एक गोष्ट लक्षात ठेव, स्वतःचा स्वाभिमान स्वतःला जपता आला पाहिजे, नाहीतर एक दिवस खरोखर तोंडावर आपटशील आणि त्यावेळेला मात्र तुला सावरायला कोणी नसेल. धूमकेतू आता तुझ्याकडे वेळ आहे की तू या मुलीला धडा शिकवू शकतेस. प्लीज धूमकेतू स्वतःला सावर आणि या मुलीला धडा शिकव. त्यावेळेला मात्र मीरा बोलते, हे बघ देविका, तू शांतपणे त्यांना नंबर दे, कारण तुला तर माहितीच आहे त्यांनी एखादी गोष्ट ठरवली की ते ऐकत नाहीत. प्लीज प्लीज तू एखादी गोष्ट त्यांच्या मनासारखी कर, तुझ्या वडिलांचा नंबर दे. त्यावेळेला देविकाचा नाईलाज होतो आणि देविकाला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला सत्यजित देविकाच्या हातातून मोबाईल ओढून घेतो आणि शेवटी देविकाचा तो मोबाईल चेक करत असतो, पण देविकाच्या मोबाईलमध्ये तिच्या वडिलांचा नंबरच नसतो. हे पाहून मात्र सत्यजित बोलतो, ए निरूपा, अगं तुझ्या या सुनेच्या मोबाईलमध्ये अगं तिच्या वडिलांचा नंबरच नाही, म्हणजे हिला बापच नाही आहे. अगं हिने तुला फसवलंय, फसवलंय. तेव्हा लगेच निरूपा देविकाजवळ जाते आणि देविकाला बोलते, देविका हे सर्व काय आहे? देविका तू खरंच मला फसवलंस? देविका तू असं का वागलीस? त्यावेळेला लगेच देविका बोलते, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काहीच चुकीचं वागलेली नाही. मला खरं तर या गोष्टीचा त्रास होतोय, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती नाही ग बाई, विश्वास तुझ्यावरती राहिलेलाच नाही. खरं सांगायचं तर मी विश्वास ठेवूच शकत नाही तुझ्यावरती. आत्ताच्या आता हा विषय थांबवला पाहिजे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, जाऊ देत ना, कशाला विषय ताणताय, सोडून द्या विषय. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, बोल देविका, तुझा बाप कुठे आहे?
तेव्हा लगेच देविका घाबरते. त्यावेळेला निरुपा बोलते, देविका आज तुला बोलावंच लागेल. आम्ही तुला प्रत्येक वेळेला सांगतो की तुझ्या बापाला बोलव घरात, पण तू मात्र नाही फोन लावून देत नाही बोलण्याचा प्रयत्न करतेस. यांच्या वेळेला गरज होती पैशाची तेव्हासुद्धा मी तुझ्याकडे हात पसरला होता, पण तेव्हासुद्धा तुझे बाबा आपल्या कामी नाही आले. खरं सांगायचं तर त्यांचे पैसे आम्ही परत दिले असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, आई प्लीज तुम्ही तरी असं बोलू नका. आई तुम्हाला तर माहितीच आहे माझे बाबा एका ठिकाणावरती ठाम नसतात. त्यावेळेला लगेच निरुपा बोलते, हे बघ देविका, आता माझा तुझ्यावरती विश्वास नाही बसत. खरं सांगू का, तू आत्ताच्या आता तुझ्या वडिलांना फोन लाव. तेव्हा मात्र देविका खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला मीरा बोलते, काय गं तुझे वडील एवढे श्रीमंत आहेत, हे आहेत ते आहेत, आम्हाला सांगतेस ना, मग तुझे वडील जर का एवढे श्रीमंत आहेत तर ते त्याच्या लेकीला एक फोन नाही लावू शकत? देविका ही मनाला न पटण्यासारखी गोष्ट आहे. आत्ताच्या आत्ता वडिलांना फोन लाव. त्यावेळेला देविका रागाच्या भरात का होईना पण मोठ्याने बोलते, माझे कोणीही वडील वगैरे नाही आहेत. हे ऐकून निरुपाच्या पायाखालची जमीनच सरकते. निरुपा स्वतःशीच बोलते, म्हणजे या देविकाने मला फसवलं, मला. आता या देविकाला तर मी धडा शिकवणारच, तिची योग्य ती लायकी तिला दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र निरुपा खूपच चिडलेली असते आणि निरुपा त्याच तावात देविकाच्या सणसणीत थोबाडीत मारते आणि देविकाला म्हणते, आता तुझा खेळ समाप्त, माझ्या लेकाच्या आयुष्यातून कायमचं निघून जायचं. देविका एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. तेव्हा मात्र देविका हादरलेली असते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरुपाने आत्ता तरी या देविकाला धक्के मारून घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.